बाहेर काढा बाजूची. नवनाथ राक्षे पुणे जिल्हा, वैभव पाटील कोल्हापूर जिल्हा या कुस्तीनंतर तयार राहायचं आहे. अनिकेत पाटील सांगली जिल्हा, केतन पुणे शहर, ऋतिक माने अहमदनगर लाल कास्टूम, श्री किशन जाधव लातूर निळा कास्टूम.
गडबड नको करू, पायावर लक्ष दे. शबाश, घाल परत तो हात घाल काकत मनगट धरला ना काकत घाल पुढं. हेड हे धरायचं ना हात घालायचं पुढं. घाल पुढं काकत हात तो. हा ये हेड.
स्लो ठेव.
डोकं लावतोय. शबाश, हा बरोबर आहे. हात
संपलेल्या कुस्तीमध्ये रुपेश धर्मोजी कोल्हापूर विजयी. नवनाथ राक्षे पुणे जिल्हा, वैभव पाटील कोल्हापूर शहर.
वर कर, वर कर थोडा.
आणि वाकून पायावर लक्ष दे.
ते दिसलं पाहिजे ना क्लिअर.
बरोबर आहे. आता पुढं आता हा ये. लय उभं राहायचं नाही लय.
थोडं मागे.
वाकून वाकून खाली खाली वाकून. हात काढून घे, हात काढून घे, चल मागं. हात काढून घे, चल मागं. चल मागं.
हा, सोड. गो.
आवळ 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 साईडला. Action action.
Red first out, blue one point. ब्ल्यूनी challenge केले ना, चॅलेंज रिपीट करा. ब्ल्यूला एक पॉइंट आहे.
खाली वाकून पायाव.
अनिकेत पाटील सांगली, अनिकेत पाटील सांगली.
हात वर, हात वर आहे.
चालू असलेली कुस्ती नवनाथ राक्षे, नवनाथ राक्षे लाल कास्टूम,
हात काढून घे काका. पलीकडला पण हात काढून घे, पलीकडला बी.
नवनाथ राक्षे, वैभव पाटील कोल्हापूर. चालू करा सर. त्याच्यानंतर अनिकेत पाटील सांगली लाल कास्टूम, रिपोर्ट द्यायचा आहे. केतन पुणे शहर, केतन निळा कास्टूम. ऋत्विक माने अहमदनगर निळा कास्टूम. ऋत्विक माने ब्याऐंशी किलो, ऋत्विक माने. श्री किशन जाधव लातूर.
गडबड नको करू, पाय मागे. चार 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 दाबून दे, दाबून दे.
Red corner, blue corner. पंचाला सांगायचं नाही, आपापल्या प्लेअरला सांगायचं काय असेल ते. श्री किशन जाधव लातूर तयार राहायचं आहे. निळा कास्टूम. ब्याऐंशी नंतर सत्याऐंशी दीपक सागरे लातूर, विराज रानवडे पुणे जिल्हा, लौकिक चौगले अहमदनगर.
पासष्ट किलो Sonba Gongmare red costume, Abhijit Shendge Pune शहर.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये
पासष्ट किलो फ्रीस्टाईल मॅट क्रमांक दोन वरती तयार राहायचे. चालू कुस्तीनंतर गौरव सलामपुरे लाल कॉस्ट्यूम, स्वप्नील काळे निळा कॉस्ट्यूम.
Blue corner, red corner. Badre sir मार्कच द्या, त्यांना सांगा एकदा सूचना द्या.
मग हिला पॉईंट दिलं काय तुम्ही?
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये
डेंजर आहे ना, ब्ल्यू डेंजर आहे ना.
नवनाथ राक्षे पुणे जिल्हा विजयी. अनिकेत पाटील सांगली जिल्हा, केतन पुणे शहर.
हा बरोबर आहे. हा एक पुढं काय करत आता? ए ए
ब्याऐंशी किलो नंतर सत्याऐंशी किलो.
Blue head, blue passive.
Mat क्रमांक दोन वरती चालू कुस्तीनंतर तयार राहायचंय. शुभम मोरे लाल कॉस्ट्यूम, मयूर लिमन निळा कॉस्ट्यूम.
अनिकेत पाटील सांगली आणि केतन. अनिकेत पाटील आणि केतन.
तू ठेव मानव. ओ येणार पटेल, येणार बघ आता. ओ आले की लगेच दाबायची खाली. ओ आली बघ, आतून आतून आतून. ओ आली, साईडला मार, लुकान लुकान मार साईडला, साईडला मार अशी. हा येणार बघ. ओ
संपलेल्या कुस्तीमध्ये
ए वर खाली, खाली
निळा कॉस्ट्यूम परिधान केलेला स्वप्नील गाडे विजयी.
वर पाय पाय लांब ठेवून. ओ आतला पाय वर, आतला
चला, शुभम मोरे लाल कॉस्ट्यूम पहिला पुकार. मयूर लिमन निळा कॉस्ट्यूम लवकर मॅटवरती यायचंय.
ए मानव ठेवून तू वर.
आणि या कुस्तीनंतर मॅट क्रमांक दोन वरती अभिषेक दागडे लाल कॉस्ट्यूम, प्रतीक साळोखे निळा कॉस्ट्यूम. पैलवान तयार राहायचंय.
तुझं काढायचं नाही, तू फिटेव. आडवा हात लाव, आडवा हात लाव पोटाला, पोटाला हात आडवा, आडवा. हा ये ये ये. ए ए ए वरतो. वा, शाबास, शाबास. खाली उठ, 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 उभी राहा, उभी राहा, उभी राहा, उभी राहा, उभी राहा, उभी राहा.
चालू कुस्तीनंतर ब्याऐंशी किलो गिरको रमन ऋतिक माने अहमदनगर लाल कॉस्ट्यूम, श्री किशन जाधव लातूर निळा कॉस्ट्यूम. ब्याऐंशी किलो नंतर सत्याऐंशी किलो दीपक सगरे लातूर, विराज रानवडे पुणे जिल्हा, लौकिक चौगले अहमदनगर, वैभव देशमुख सांगली, शिवप्रताप यादव कोल्हापूर, अभिषेक गडदे पुणे शहर, दर्शन चव्हाण कोल्हापूर, ओंकार झाडे नाशिक जिल्हा.
एक अटीतटीची महिला कुस्ती मॅट क्रमांक तीन वर चालू आहे. स्कोर आहे सहा आठ.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये अनिकेत पाटील सांगली जिल्हा विजयी.
संपलेल्या कुस्तीमध्ये
ऋतिक माने अहमदनगर,
शुभम मोरे विजयी.
ऋतिक माने अहमदनगर, श्री किशन जाधव लातूर.
चला अभिषेक आगडे
आणि या कुस्तीची सुरुवात
चालू कुस्तीनंतर
प्रतीक.
गोविंद जाधव, विजय पाटील आणि एन एस कुस्ती कोच बाबासाहेब क्षीरसागर सर.
प्रगती पाटील पिंपरी रेड कास्टोम विरुद्ध संजना डिसले लातूर ब्ल्यू कास्टोम तयार राहायचं आहे.
चालू कुस्तीनंतर मॅट क्रमांक दोन वरती एकोणऐंशी किलो फ्रीस्टाईलच्या कुस्त्या सुरू होतील.
गोविंद जाधव, विजय पाटील व एन एस कुस्ती कोच बाबासाहेब क्षीरसागर सर यांच्या हस्ते कुस्तीला सुरुवात होत आहे.
शुभम थोरात लाल कॉस्ट्यूम, अक्षय निरगुडे निळा कॉस्ट्यूम तयार राहायचे.
ब्याऐंशी किलो ऋतिक माने अहमदनगर लाल कास्टूम, श्री किशन जाधव लातूर निळा कास्टूम.
संपलेल्या कुस्तीमध्ये ब्ल्यू कास्टोम.